आमच्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेब हे कालही श्रद्धेय होते, आजही श्रद्धेय आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आणि बहुतांश वरिष्ठ नेत्यांनी दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी स्वतंत्र राजकीय भूमिका घेतली. तेव्हा ठाण्यातील मी आनंद परांजपे तसेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला आणि ठाण्यातील तमाम कार्यकर्त्यांनी अजितदादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. नऊ ऑगस्टला ठाणे मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन स्वतः अजितदादांच्या हस्ते संपन्न झाले होते. यावेळी आम्ही आमच्या कार्यालयाच्या बोर्डावर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे छायाचित्र लावले होते. पण वारंवार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आवाहन केले होते की माझ्यापेक्षा वेगळी राजकीय भूमिका घेणाऱ्यांनी माझे छायाचित्र कुठेही लावू नये. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशाचे पालन करून राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालयाच्या बोर्डावरून अत्यंत दुखावेगाने व वेदनेने शरदचंद्रजी पवार साहेब यांचे छायाचित्र आम्ही बदलले आणि त्या ठिकाणी पवार साहेबांचे गुरु, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्राच्या विकासाची पायाभरणी करणारे आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांचे छायाचित्र लावले. आमच्या पक्षाची अधिकृत भूमिकेनंतर आता आम्ही फेसबुक असो, वेबसाईट असो, ट्विटर असो की फलक असो, आम्ही पवार साहेबांचे छायाचित्र कुठेही वापरत नाही. स्वर्गीय आदरणीय यशवंतराव चव्हाण यांचे छायाचित्र आम्ही सर्वत्र वापरत असतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सूचनेचा आधार ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या निर्णयानुसार आम्ही पवार साहेबांच्या छायाचित्राचा कुठेही उपयोग करत नाही, अशी भूमिका आनंद परांजपे यांनी मांडली आहे.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आम्हाला कालही श्रद्धेय होते, आजही आहेत आणि उद्याही असणार आहेत. ज्या वेळेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी एक वेगळी राजकीय भूमिका घेतली, त्यावेळेला ठाण्यातल्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी असेन, प्रदेशचे सरचिटणीस नजीब मुल्लाजी असतील, त्याचप्रमाणे ठाण्यातल्या बहुतांश कार्यकर्त्यांनी ही माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जी वेगळी राजकीय भूमिका घेतली त्याच्याबरोबर जायचा आम्ही निर्णय घेतला आणि नवीन कार्यालयाचं उद्घाटन नऊ ऑगस्टला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब या दोघांनी मिळून या कार्यालयाचं उद्घाटन त्यावेळेला आम्ही केलं आणि त्यावेळेला उद्घाटन केलं त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांचा फोटो ऑफिसच्या बोर्डावर होता. पण माननीय आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की माझा फोटो ह्यापुढे वापरायचा नाही आणि म्हणून त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करत आम्ही कालच त्यांचा जो फोटो बोर्डवरचा होता, अत्यंत वेदना आणि दुःख आम्हाला खरं तर झालं, पण तो काढून महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्र घडवला असे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आम्ही बोर्डावर लावलेला.